न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बावीस डिसेंबर रोजी नेवासा फाटा हंडी निमगाव येथील सीबीएसई पॅटर्नचे रोझलँड इंटरनॅशनल स्कूल येथे विज्ञान गणित प्रदर्शन आणि आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सकाळी साडेनऊ वाजता पाहुण्यांचे स्वागत स्कूल बँडने केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राइमस मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर निलेश लोखंडे पाटील, रोझलँड शाळेचे चेअरमन भाऊसाहेब आंबाडे आणि रोझलँड शाळेचे प्राचार्य पीटर बारगळ सर आणि इतर मान्यवर देखील यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते श्रीनिवास रामानुजम, भारतीय गणितज्ञ यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करून प्रदर्शनाचे आणि आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर निलेश यांचा सत्कार शाळेचे चेअरमन आणि प्राचार्य यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विज्ञान आणि गणित यासारख्या विषयांवर आधारित जवळपास एकशे वीस विविध मॉडेल्स, प्रोजेक्ट, प्रयोग आणि चार्ट सादर केले. यामध्ये सौर ऊर्जा वापरून चालणारे वॉटर प्युरिफायर, रोबोटिक आर्म, कचरा व्यवस्थापन मॉडेल आणि हवामान बदलावर आधारित जनजागृती प्रकल्प यांचा समावेश होता. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमधील वैज्ञानिक दृष्टिकोन आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन मिळाले. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानासोबतच जीवनातील व्यावहारिक गणिते आणि व्यवस्थापन कौशल्ये समजावीत या उद्देशाने रोझलँड इंटरनॅशनल स्कूलमध्ये आनंद मेळाव्याचे दिमाखात आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी खरेदी विक्री आणि आर्थिक नियोजनाचे प्रत्यक्ष धडे गिरवले. यावेळी शाळेतील सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांनी आणि बऱ्याचशा पालकांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मंडळी आणि नागरिकांनी उपस्थित राहून चांगला प्रतिसाद दिला. प्रदर्शनाला भेट देण्यासाठी पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या प्रकल्पाची माहिती अतिशय आत्मविश्वासाने दिली. डॉक्टर निलेश लोखंडे यांनी आपल्या भाषणात रोझलँड शाळेतील उपक्रमांचे आणि विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि मेहनतीचे कौतुक केले. काही प्रकल्पांना विशेषतः उत्कृष्ट प्रकल्प म्हणून गौरवण्यात आले. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते रंगोत्सव स्पर्धेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांना award, gold medal, silver medal, bronze medal, बक्षिसे आणि प्रमाणपत्रे देण्यात आली. अडोतीस विद्यार्थ्यांची रंगोत्सव स्पर्धेसाठी नॅशनल लेव्हलसाठी निवड झाली. कार्यक्रमाच्या शेवटी प्राचार्य पीटर बारगळ सर यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे आणि पालकांचे आभार मानले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या या प्रयत्नांचे कौतुक केले आणि भविष्यातही अशा उपक्रमांमध्ये सक्रिय राहून विज्ञानामध्ये प्रगती करण्याचे आवाहन केले. हे विज्ञान गणित प्रदर्शन आणि आनंद मेळावा विद्यार्थ्यांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरले आहे.
तर या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान वाढविण्यासाठी उपक्रम राबविल्याचे मुख्याध्यापक पीटर बारगळ सर यांनी सांगितलंय. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी रोझलँड शाळेतील प्राचार्य, विशेषतः विज्ञान आणि गणित शिक्षक योगेश खैरे, श्रेयस आहेर, विद्या करांडे, मुक्ता जपे तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, व्यवस्थापन समिती यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, नेवासा.